2 वर्षांपूर्वी रांगोळी गावातील लखन बेनाडे हे ग्रामपंचायतीचे सदस्य आणि एक स्थानिक नेता यांची ओळख एका बचत गट चालवणाऱ्या महिले लक्ष्मी हिच्याशी झाली. ती ओळख हळूहळू जवळीकीत रूपांतरित झाली. त्या काळात लक्ष्मीचा नवरा, जो रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे, तुरुंगात होता. त्या काळात लखनने लक्ष्मीला आर्थिक व मानसिक आधार दिला. अशा परिस्थितीत लक्ष्मी त्याच्याकडे ओढली गेली आणि हळूहळू त्यांच्यात एक अनैतिक संबंध निर्माण झाला. काही काळ हे नातं दोघांच्याही संमतीने सुरू होतं. मात्र नंतर गोष्टी बिकट वळणावर गेल्या. लक्ष्मीने पोलिसांसमोर दिलेल्या जबाबानुसार लखन तिचे अश्लील व्हिडिओ बनवून ते व्हायरल करण्याची धमकी देत होता. त्याच आधारावर तो तिच्यावर जबरदस्ती करत होता. तिने म्हटलं, त्याने मदतीच्या नावाखाली माझ्यावर वर्चस्व गाजवायला सुरुवात केली आणि मला त्याच्यासोबत राहण्यास भाग पाडलं. लखन आणि लक्ष्मी काही काळ एकत्रच राहत होते. मात्र काही महिन्यांपूर्वी लक्ष्मीचा नवरा तुरुंगातून बाहेर आला. नवऱ्याच्या सुटकेनंतर लक्ष्मीने लखनसोबतचे संबंध तोडले आणि पुन्हा आपल्या नवऱ्याकडे परत गेली. यानंतर लखन बेपत्ता झाला. तब्बल 8 दिवस तो कुठेच सापडत नव्हता. अखेर जुलै 18 रोजी हिरण्यकशी नदीत त्याचा मृतदेह सापडला. पण ही साधी हत्या नव्हती. हे होतं एका क्रूरतेच्या सीमारेषा ओलांडणाऱ्या हत्येचं उदाहरण. लखनचा मृतदेह एका भयानक अवस्थेत आढळून आला. त्याच्या शरीराचे 5 तुकडे केले गेले होते. शीर, हात, पाय वेगळे करून अत्यंत अमानुष पद्धतीने त्याची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणाची चौकशी करताना पोलिसांनी एक महत्त्वाचा धागा पकडला. लखन आणि लक्ष्मी यांच्यात काही दिवसांपूर्वी इन्स्टाग्रामवर भांडणं सुरू होती. दोघेही एकमेकांवर व्हिडिओद्वारे आरोप करत शिवीगाळ करत होते. हे भांडण सोशल मीडियावर सर्वांसमोर सुरू होतं. याच डिजिटल सुरागाच्या आधारे पोलिसांनी लक्ष्मीचा तपास सुरू केला आणि तिच्यासह एकूण 5 जणांना अटक केली. हत्येच्या पार्श्वभूमीला वैयक्तिक वाद, धमक्या आणि सूड यांचं खोलगट विळखं होतं. पोलिसांनी अत्यंत चपळाईने काम करत मृतदेह सापडण्यापूर्वीच काही संशयितांना ताब्यात घेतलं आणि या प्रकरणाचा सखोल तपास करून सर्व हकीकत बाहेर आणली. लखन बेनाडे आणि लक्ष्मी यांच्यात निर्माण झालेल्या अनैतिक नात्याचा शेवट अतिशय क्रूर पद्धतीने झाला. आणि ही कहाणी केवळ प्रेम, धोका आणि गुन्हा एवढीच नाही, तर ती आहे एक सुडाची अग्निपरीक्षा. लक्ष्मीच्या पतीच्या तुरुंगवासाच्या काळात लखनने तिला आधार दिला. मात्र पुढे हे नातं बिघडायला लागलं. काही कारणांमुळे लखनने लक्ष्मी आणि तिच्या कुटुंबाविरोधात पोलिसात तक्रारी दाखल केल्या. या तक्रारींचा परिणाम लक्ष्मीवर आणि तिच्या नवऱ्या विशालवर मोठ्या प्रमाणावर झाला. काही दिवसांनी म्हणजेच जुलै 10 रोजी लखन पुन्हा शाहूपुरी पोलीस ठाण्यात गेला.
तिथं त्याने निर्णय घेतला होता, लक्ष्मीवर केलेली तक्रार मागे घेण्याचा. पण ही मागणी साधी नव्हती. त्याने लक्ष्मीला फोन करून सांगितलं, मी तक्रार मागे घेतोय, पण आता तू पुन्हा माझ्यासोबत राहायला यावंच लागेल. हा फोन, ही धमकी हाच ठरला त्या भयानक हत्येचा ट्रिगर पॉइंट. लक्ष्मीने हा प्रसंग तिच्या नवऱ्या विशालला सांगितला. तो पुन्हा माझ्यावर जबरदस्ती करत आहे, धमक्या देतोय, असं तिनं सांगितल्यावर विशाल संतापला. त्या दोघांनी मिळून लखनला कायमचा संपवण्याचा कट रचला. 10 जुलैच्या संध्याकाळी लखन पोलीस ठाण्यातून बाहेर पडताच सायबर चौकात आधीच दबा धरून बसलेल्या लक्ष्मी, विशाल आणि त्यांच्या काही साथीदारांनी त्याचा पाठलाग सुरू केला. लखन जेव्हा शाहू टोलनाक्याजवळ पोहोचला, तेव्हा या टोळीने त्याचा रस्ता अडवला. त्याला जबरदस्तीने एका तवेरा गाडीत कोंबलं. गाडीतच त्याला अमानुषपणे मारहाण करण्यात आली. त्यानंतर संकेश्वर गावाजवळ नेऊन त्या रात्री त्याची हत्या करण्यात आली. पण इतक्यावरच हे थांबलं नाही. त्या गाडीतच आरोपींनी लखनच्या मृतदेहाचे 5 तुकडे केले. धड वेगळं, शिर वेगळं, हातपाय वेगळे. शस्त्र आणि मृतदेहाचे तुकडे एका पोत्यात भरून हिरण्यकशी नदीत फेकून दिले गेले, जणू तो कोणी नव्हता, काहीच नव्हता. 2 दिवस झाले, लखन घरी परतलाच नाही. त्याच्या कुटुंबियांनी पोलिसात बेपत्ता झाल्याची तक्रार दिली आणि 8व्या दिवशी त्याच्या मृतदेहाचे भाग नदीतून सापडले. तपास सुरू झाला आणि पोलिसांनी या प्रकरणाचा पूर्ण उलगडा केला. लखन बेनाडे, जो राजकारणात एक परिचित चेहरा होता, रांगोळी ग्रामपंचायतीचा सदस्य होता आणि ज्याने पूर्वी विधानसभा निवडणूकही लढवली होती, अशा व्यक्तीची हत्या एका वैयक्तिक सुडातून केली गेली होती. या घटनेने संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात खळबळ उडवली. एकीकडे प्रेम, दुसरीकडे सूड, मध्ये आलेल्या धमक्या आणि शेवटी पाशवी हिंसा. या थरकाप उडवणाऱ्या घटनेवर तुमचं काय मत आहे? खाली कॉमेंट करून नक्की सांगा. आमच्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.